माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी हणुमंत मसुगडे. मी इयत्ता ६वीतील विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला आद्यक्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. दऱ्याखोऱ्यात तो राहायचा र, दऱ्याखोऱ्यात तो राहायचा र, नुसता वैऱ्यालाही तो घाम फोडायचा र, नुसता वैऱ्यालाही तो घाम फोडायचा र. देवदर्शनासाठी रोज गडावर यायचा र, देवदर्शनासाठी रोज गडावर यायचा र. बेल भंडारा उधळून आशीर्वाद मागायचा र, बेल भंडारा उधळून आशीर्वाद मागायचा र. 7 सप्टेंबर 1791 रोजी पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर येथील भिवडे येथे उमाजी नाईकांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी खोमणे व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. दादोजी हे किल्ले पुरंदरचे वतनदार होते. उमाजीराजे जसजसे मोठे होत गेले तसतसे ते हेरगिरी, तलवार चालवणे, भाला चालवणे, दांडपट्टा चालवणे अशा क्रिया अशा इत्यादी कला त्यांनी अवगत केल्या. त्या काळात इंग्रज आपली सत्ता विस्तारत होते. त्यांनी पुण्याच्या दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना गादीवर बसवले आणि किल्ले पुरंदर संरक्षणाची जबाबदारी रामोशी समाजाकडून काढून घेतली. त्यामुळे त्यांचे अत्याचार वाढू लागले. उमाजीराजेंनी सहकार्यासह जेजुरी गडावर बेलभंडारा उधळून इंग्रजांविरुद्ध उठावाची गर्जना केली. ते इंग्रज सावकार, वतनदार यांना लुटून गोरगरिबांना मदत करायचे. इंग्रज आणि उमाजीराजे यांच्यात अनेक चकमकी देखील होत. त्यात अनेक इंग्रज सैनिक ठार होत असे. उमाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असे. जो आमच्यासोबत नीट त्याला धरतो आम्ही काळजापाशी, जो आमच्यासोबत नीट त्याला धरतो आम्ही काळजापाशी, जीवाला जीव देणारी जात आहे रामोशी, जीवाला जीव देणारी जात आहे रामोशी. इंग्रजांविरुद्ध लढा बळकट करण्यासाठी 22 जुलै 1826 रोजी उमाजी नायकांचा राज्याभिषेक जेजुरीच्या कडेपठारावर करण्यात आला. त्यांना जो कोणी पकडून देईल त्यांना 10,000 रुपये बक्षीस देण्याचे इंग्रजांनी जाहीर केले. उमाजी नायकांनी इंग्रजांविरुद्ध 14 वर्ष लढा दिला. 20 डिसेंबर 1827 रोजी इंग्रज आणि उमाजी नाईक यांच्यात एक युद्ध झाले. त्या युद्धात अनेक इंग्रज सैनिकांचा पराभव झाला. उमाजीराजांनी 5 इंग्रजांची मुंडकी कापून मामलेदाराकडे पाठवली. नाही गल्लीची गुलामी ज्याच्या डोळ्यात आग आहे, नाही गल्लीची गुलामी ज्याच्या डोळ्यात आग आहे, ज्यानं फाडीलं इंग्रज, ज्यानं फाडीलं इंग्रज, असा वाघ रामोशाचा आहे र, असा वाघ रामोशाचा आहे र. बक्षिसाच्या मोहापायी एक कुलकर्णी फितूर झाला व 15 डिसेंबर 1831 रोजी उतरले गावात त्यांना बेसावध असताना अटक झाली व त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. अखेर 3 फेब्रुवारी 1832 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. अशा थोर हुतात्म्यास माझा कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच सांगेन की, जाता जाता एवढेच सांगेन की, जगावं असं की ते पुरंदरच्या ढाण्या वाघासारखं, जगावं असं की ते पुरंदरच्या ढाण्या वाघासारखं, म्हणजेच आद्यक्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्यासारखं, म्हणजेच आद्यक्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्यासारखं. शत्रूंनीही त्यांचा इतिहास लिहून ठेवावा, शत्रूंनीही त्यांचा इतिहास लिहून ठेवावा, असा माझा राजा पुन्हा घडावा, असा माझा राजा पुन्हा घडावा. एवढे एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय आद्यक्रांतीवीर उमाजी राजे.